रामकृष्ण हरी, राम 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 राम. ओ लक्ष्मीबाई, राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
Good morning.
Good Good morning.
आ.
मला येत नाही तर काय करू?
होय मावशी, काहीतरी करायला.
शाळा शिकलेले आहेत.
आ.
तुम्ही शाळा शिकलेले आहेत.
तुला येतं की पण म्हणायला. म्हणली की तू छान म्हणली की, किती छान म्हणली. कोण म्हणतं तुला म्हणायला येत नाही म्हणून? तर सकाळचा आमचा गुड आफ्टरनून नाही आहे, गुड मॉर्निंगचा टायमिंग आहे. तर खूप छान सगळे गुड मॉर्निंग म्हणतात, पण लय करून आम्ही रामकृष्ण हरी म्हणतो. काय म्हणलं पाहिजे लक्ष्मी आजी? रामकृष्ण हरी म्हणलं पाहिजे का गुड मॉर्निंग?
दोन्ही म्हणलं पाहिजे.
कुंभार मॅडम, काय चाललंय मग? झाल्या का आंघोळ्या वगैरे?
व्यवस्थित.
झाल्या आंघोळ्या वगैरे? बर, छान, मस्त.
गणपती बसायचे आपलं.
आ.
व्यवस्थित काम करा, व्यवस्थित आवरलं.
काय करायचं आता?
गणपती नाही बसायचे का आपले?
गणपती बसायचे. हा, बसवू ना.
मॅडम, आपण बसवतो का?
हा, बसवतो की गणपती मग.
इथं पहिल्याच वेळेस.
पहिल्याच वेळेस बघणार आहे. द्या ना सुंदर. होय, सुंदर आजीला चहा दे. त्या मंदाईला चहा घ्या म्हणाव, पुढे या म्हणाव. खाली बस मंदाई, तू तुला चहा देते, खाली बस. सुशला मावशीला चहा सांडशील अंगावर. हा, सुशला मावशीला द्या.
तिच्या मावशी दिला.
सुंदर आजीची तब्येत कशी आहे सुंदर आजी?
हा, बरी.
आता बरी आहे. चला, आणि ताई आल्या.
आणि आजी घरच्या.
सांड चाल एकमेकाच्या अंगावर. आ.
बाळूमामाचं नाव.
अगं मागे काय आहे खायला? पाव आहेत का? बर, मऊ पाव आहेत. चला चला चला, चहा प्यायला पटापटा. सगळ्याला दी. आहेत का? पुरतील का? पुरतील का? एक एक दी सगळ्याला. लादी पाव आहेत, लादी पाव. छकुलीला दे, छकुलीला लय आवडतो लादी पाव. आ, दे इकडं. आजीला पण दे. द्या चला आजी, छकुली आजीला द्या. दर सुंदर आजी, सुंदर आजीला पण दे. खायचे का? हा, लहान लेकरं कसे लादी पाव घेऊन खातात, तसे माझे लेकरं आज पाव खायलेत बाबा. हा, तर आमच्या शोध वृद्धाश्रमातले सगळे आजी लोक उत्साही आहेत. गणपती येणार आहे म्हणून घाण गुण काढतोय, साफसफाई करतोय. कुंभार मॅडम म्हटल्या की सगळं बैजवार करावं लागते.
बैद्वारच करायचं.
हो, नक्की.
म्हणजे तितकं नको स्वच्छता. चार माणसं आपल्या जवळ येतात कारण गणपती बसल्या, मग त्याच्या अगोदर आपण तयारीत राहा, गणपती बसलाच पाहिजे.
नक्की बसवायचाच.
बसवायचाच.
बसू.
माग काय झालं, आपला गणपती बसवायचा.
बसवायचा. छान, करा मग तयारी सगळी. चला, येऊ का मी? हा, चहा पिते पिते.
तर आज सकाळी सकाळी आमच्या कुंभार मॅडम म्हणल्या गणपतीची तयारी करायची आहे आणि गणपतीची तयारी झालीच पाहिजे, व्यवस्थित सगळं झालंच पाहिजे, सगळं चकाचक झालंच पाहिजे. आता सध्या आमची सुशेला मावशी जरा कधी चांगली कधी असं एक होतंय की मला कळलं काल परवा सांगितलं की सुशेला मावशी गोळ्या तोंडात ठेवून फेकून देते म्हणून गोळ्या खात नाही. सगळ्या गोळ्या झाडणामध्ये सापडतायत आणि गोळ्या खात नाही. नाही गोळ्या खाल्लं तर कसं नीट होणार? आणि उठून उभारायची घाई असते, उठून उभारलं की बदक मिन्या पडते, उठून उभारलं की बदक मिन्या पडते. 24 तास एक माणूस तिच्या बरोबर लागतोय आता सध्या. आता करणार काय आपण?
गोळ्या झोपून घातल्या आता.
हा हा, झोपूनच गोळ्या चारायच्या.
झोपून गोळ्या घातल्या. घातल्या गोळ्या.
काय चालले ओरो? झोप चालली बाळा तुझी? हा बाहेर फिरून फिरून येऊन झोपतो इथं. पूजा वगैरे छानपैकी झालेली आहे. जरा ब्लँकेट वगैरे बदलावं म्हटलं, खूपच खराब झालं तर. आणि आता गणपती येणार तर गणपतीची साफसफाई तयारी करावं म्हटलं, जरा जाळ्या जुळ्या काढावं, साफ करावं सगळं. थोडासा पंखा पण घाण झालेला आहे, पुसून घ्यावा, सगळं निर्मळ करावं म्हटलं. झालं आता 1-2 दिवस राहिले तर घरातली साफसफाई करावं. मागं श्रावणाच्या आधी म्हणजे इथलं सगळं आम्ही निर्मळ केलं होतं पूर्ण. तर आम्ही तुम्ही बघितलं असेल कॅरेट दिलं होतं डाळिंबाचं, तर बरेचसे आजी लोक वरती पण दिलेत आता डाळिंब खावा म्हणून. आणि हे सगळं इकडचं स्वच्छ आहे बाकीचं, पण जाळ्या जुळ्या जरा काढू म्हटलं. खूप पसारा असतो आमच्या इथं, म्हणजे इथं हे सगळा पसारा बघू शकता तुम्ही. इथला पसारा म्हणजे इथे एक मोठं किचन लागणार आहे खरं तर, मी नेहमी म्हणते. आणि हे मला खाली पसारा अजिबात आवडत नाही, पण न इलाज आहे आणि ते ठेवावं लागते. आणि आमची वैशुताई काय करते, कॉफीच्या भरण्या वगैरे रिकाम्या झालेल्या लाईनीनं ठेवते इकडं. मी कितीदा सांगितलं आमच्या वैशुताईला की भरण्या वगैरे ठेवत नको जाऊ म्हणून. काय गरज आहे वैशुताई, भरण्या लागत नाहीत आपल्याला. ते काचेच्या भरण्या बघा तिकडं ठेवल्या.
ते ती भांडी लावल्यानंतर वत्सला मावशीने ठेवलं हे होतं.
हा ना,
हा, ही पावडर आहे नाही, कॉफीची एकच बरणी ती पावडर एकच आहे मोठं.
हां हां, पावडर आहे. तर चाललीत कामं आवरावरी. आणि पाणी तापले इकडं, तर हे पाणी आहे आंघोळीचं. बाकीची कामं चाललेत. आणि हे आहे ओरोचं खाणं. अख्खे सगळे मकाचे कणसं बिचाऱ्याच्या ह्याच्यात टाकलेत, कारण ते खूप आवडीने खातो कणीस, म्हणून त्याच्या ताटात टाकून ठेवलेत. पण त्याचं खाऊन टाकले त्यानं तरी त्याच्या ताटात तसंच आहे. आणि तो तिकडं झोपलाय. आभाळ आहे, आभाळ आभाळ आहे. मोनाजी आली आहे खाली आणि मोनाजी भाज्या नीट करते. कसली भाजी म्हणतात ह्याला?
माठाचे.
माठ नाही, याला राजगिऱ्याची का काहीतरी म्हणतात, लाल भाजी.
तर भाजी दिली होती दादाने बऱ्याचशा गड्ड्या, तर ती भाजी मोनाजी तोडते. आणि हे झाडं वगैरे आपली गार्डन थोडंसं. आणि मोत्या बिना बांधलेला असता ही मोत्या झोपलेला आहे इकडं मस्तपैकी. आगावपणा कमी करतो तो. हां, झोपलाय. मी तुझंच सांगत होते की तू झोपलायस म्हणून. जुली पण झोपलाय. गारटा आज भरपूर सुटलाय. अक्का आणि कलावती आजी काहीतरी करतायत इकडं.
आता भात टाकलाय ताई.
काय करताय तुम्ही? हा, भात.
भात. हा.
आणि तिकडं काय करायचंय?
डाळ.
डाळ लावायचे.
डाळ लावायची, चूल पेटवतो.
बर, चूल पेटवताय, तिथं भात शिजतोय.
हा. हो.
तर हे दोन चुली आहेत आमच्या खूप छान. आणि हा कुकर ठेवलाय माती लावून इकडं, याच्यामध्ये आता वरण लावायचंय आपल्याला. मंदाईवरती गेले वाटतं, आंघोळ वगैरे करत असेल. आज जरा आबाळ आहे, सकाळी होतं ऊन पण आता काय माहित नाही, आबाळ आले आणि येऊ शकतो पाऊस. आणि आज पण आपल्याला जेवण घेऊन जायचं, एक दादा येणार आहेत तिकडून, त्यांनी थोडंसं घेऊन. आणि कुत्रं भुकलं की मोत्या पळायला जातो. मग काय करायच्यात भाज्या आज?
भाजी भेंडी, गवार,
अजून
ती काची भाजी म्हणतात ती भाजी.
3 आणि वरण, 4 भाज्या.
वरण. हा.
अरे बापरे, काही खरं नाही,
खराब होतात आई इथलं इथपर्यंत ठेवलं की.
खराब होतात ना.
हा.
हलवून टाकायच्या आणि मऊ आपलं
हलवून टाकायचं, खायचं.
मऊ शिजवायच्या पण व्यवस्थित.
हा हा.
हा
तिकडल्या वसाड्यानं इकडे लांब उडी आहे.
हा ना, ही वसाडा येतो ना, पाणी येतं ना.
हा, वसाडा आहे तिकडं.
हा
ती कागद बी खाली आल्यावर पाणी गळते, ती वरी उपटून टाकलं आम्ही.
हा कागद ना,
हा.
थोडस गळत.
पाणी नको ना. आता लागला बघ.
आता वरण लावू, मग गवार हलवून घेऊ, मग त्याच्यानंतर भेंडी थोडी हलवून घेऊ आणि भाजी ती तोडालेली.
लागला.
तर आज जरा सकाळी ऊन होतं, पण आता आभाळ आले, थोडंसं ऊन अजून पण आहे, पण आहे बऱ्यापैकी आभाळ आहे, वारं आहे. पोळा आहे आणि पोळ्यामुळं आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे आणि आपण देतोय सगळ्याला जेवण करायला. तर हे भात आहे, पोळ्या आहेत, पापड आहेत तळलेले, भजे आहेत, आमटी आहे, दूध आहे, तूप खालून आणायचे अजून. तर आज म्हटलं संध्याकाळी सगळ्याला वाटेल की ताई खूप जड अन्न देऊ नका, पण काही नाही, खरं सांगते, सगळे हे आजी लोक म्हणजे फिट आहेत. थोडं तरी सर्दी खोकला ताप हे तर गोष्टी होणार आहेत, पण त्यांना खावंसं वाटतं, मग आपण कशाला अडवायचं त्यांना. ते स्वतःहून तोंडाने मागतात मला, ताई आम्हाला काही होत नाही, आई आम्हाला द्या.
हा.
तर मस्त येळवणीची आमटी केलेली आहे इथं छानपैकी. आणि माझी आमटी माझ्या आजी लोकांना खूप आवडती, तर ही द्या त्या लक्ष्मी आजीला, द्या सगळ्याला वाढा. तर कलावती आजी, कुंभार आजी मदतीला आहेत माझ्या. आता काही लोकांना खोकलाय त्यांना भजे नाही देणार आपण, नाही द्यायचे, पण आमटी पोळी हा, आणि काय नाही होत, औषधं वगैरे देतो ना आपण, दे जा बामाजीला द्या.
हा, नाही द्यायची. हा हा. हा, आमटी पोळी द्या.
सुशेला मावशी पोळी खाणार आहे का? पोळी खाणार आहे? अर्धी देऊ? बर. सुशेला मावशीची पण तब्येत चांगली आहे. थोडंसं करते ती कधी कधी बडबड. ती का बडबड करते त्याचं कारण कळालं आम्हाला, कारण ती गोळ्या खात नाही. कुमार मॅडमनं तोंडात गोळी घातलेली लपून ठेवते फेकून देते. दे जा छकुलीला दे. चला कुमार मॅडम आणा इकडं पटपट. आता घेऊया आपण वदनी कवळ. हा घ्या, हात जोडा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं.
मामाच्या नावाचं चांगले.
तर आता जेवण करू आपण. तर आज आम्ही म्हणजे आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये मी कुठला सण कधीच सोडत नाही. प्रत्येक मोठा सण असो छोटा सण असो, आपण पुरणपोळीचं जेवण करतो म्हणजे करतो. पुरणपोळी करणं हे आपला सणाला एक असतो नाट म्हणतो आपण की नाट नाही लावायचा सणाला. तर पंचम असो, कुठलाही संक्रांत असो, वटसावित्री पौर्णिमा असो, गुढीचा पाडवा असो किंवा दिवाळीचा आपलं म्हणतात दिवाळीचा सण असो, पाडवा असो, मी प्रत्येक सणाला पुरण घालते आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आणि आपल्या आजी आजोबांना जेवू घालायचं. त्यांनाही तीही सणं खाल्लेली आहेत, पुरणपोळी खावीशीच वाटते आपल्या ह्या सगळ्या लोकांना. हे जुने लोक आहेत आपले आणि यांना पुरणपोळी म्हणा, कोणाला वशाट खायचं असेल म्हणा, काही असेल तर त्यांना त्यांच्या पद्धतीने आपण आपल्या आश्रमामध्ये सगळं देत राहतो. तर आज संध्याकाळचं आपलं जेवण आहे पुरणपोळीचं. दुपारचं पण जेवण जरा वेगळं होतं आमचं आज आणि आम्ही हे स्वयंपाक उशिरा केला आम्ही संध्याकाळी 3-4 वाजता आणि मग आत्ता आपण सगळ्या आजी लोकांना जेवायला दिलं. खरं तर संध्याकाळीच असतो पोळ्याचा सण, पुरणपोळीचा म्हणजे बैलांची पूजा करणं हे ते संध्याकाळीच असतं. तर आम्हीही आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये ह्या आजी लोकांबरोबर पोळ्याचा सण साजरा केलेला आहे. तर काय कसं वाटतंय? छान वाटतंय. तर आमची राणी काय मधली उठत नाही, सगळेजण काही ना काही तिला खायला टाकतात, ती जेवेपर्यंत तिथंच बसते. तर आता करूया जेवणाला सुरुवात.